तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अपडेट देणार आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर नेमका आपणाला आता 24 तारखेच्या मैदानात किवळ मैदानात मित्रांनो पळताना दिसणार आहे. आणि त्या किवळ मैदानातच आपल्या सर्वांच्या लाडक्या बक्याडांचा नेमका पैरा कोण असणार हे जीच मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे. तर आमदार केसरी मैदानात प्रथम क्रमांकाला बक्षीस मात्र 3 लाख रुपये असणार आहे, द्वितीयाला 2.5 लाख असे प्रथम क्रमांकाचे बक्षीस व इतर बक्षिसे ढीग असणार आहेत, क्वार्टर फायनल वगैरे. तर बकासूरचा पैरा नेमका कोण? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवट पात्र बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर मित्रांनो, बकासूरचा हा पैरा या दोन्ही बी एका एका नंदीसोबत असू शकतो. एक म्हणजे मित्रांनो कळंबीकरांचा चिमण्या आणि दुसरा म्हणजे मित्रांनो पृथ्वीदादा खुटवळ यांचा बैजा. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.